udgir vidrohi sahitya sammelan logo संदर्भात. 16वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन udgir, जिल्हा लातूर येथे दिनांक 23 व 24 एप्रिल 2022 रोजी संपन्न होत आहे. अनेक अर्थानं हे संमेलन निराळं आहे. विविध भाषिक संस्कृती आणि प्रागतिक विचार प्रवाहांच्या सशक्त व टोकदार अभिव्यक्तीला हे संमेलन उद्गार देत आहे. अमानुषता, शोषण, दमन हर तऱ्हेच्या विषमतेचा निषेध करत वैश्विक मैत्री आणि मानवतेचा आवाज बुलंद करणारे हे संमेलन आहे. या संमेलनाचे बोधचिन्ह म्हणजेच लोगो या विचार संकल्पनेला ध्वनित करते. जात, वर्ग व स्त्री दास्याला चिरंजीव करू पाहणारी विषम समाज व्यवस्थेची अभेद्य वाटणारी चौकट या बोधचिन्हात मोडली जाताना दिसत आहे. ही वर्चस्वशाली चौकट भेदताना udgir परिसरातील मराठी, हिंदी, दखनी, तेलुगू, कन्नड या बहुभाषिक संस्कृती अधिक ठळक होत आहेत. काळ्या रंगाची लेखणी व vidrohi मराठी साहित्य संमेलन ही अक्षरे जळजळीत निषेध तर नोंदवतातच, पण पहिले अक्षर निळे दाखवून या संमेलनाचा प्रवास बंधमुक्तीकडे सुरू झाला आहे याचे संसूचन बोधचिन्हात सुरेखपणे प्रकटले आहे. शिवाय या बंधमुक्तीचा मार्ग कोणता याकडेही निर्देश केला आहे. अशोक चक्र आणि पुस्तक हे संविधानाचे प्रतीक आहे. हे संमेलन समाज बदलासाठी ठामपणे संविधान मूल्यांच्या मार्गाचाच अवलंब करते याकडे हे चिन्ह निर्देश करते. कोणत्याही क्रांतीचा पाया हा प्रबोधन हाच असतो. संत श्रेष्ठ तुकोबारायांनी शब्दाचे धन आणि शस्त्र दिले, त्याचा उद्घोषही येथे ठळकपणे दिसतो. चौकटीच्या उजव्या कोपऱ्यावर झेपावणारे दोन फिनिक्स पक्षी दिसत आहेत. संघटितपणे झेपावण्याची हे पक्षी उमेद जागवीत आहेत. विश्लेषण dr. rajendra gonarkar, नांदेड.